मित्रांनो, पुन्हा एकदा मराठी चित्रपटसृष्टीतून एक अत्यंत धक्कादायक बातमी आपल्या सर्वांच्या समोर येत आहे. आपल्या लाडक्या अभिनेत्री ज्योती चांदेकर यांना जाऊन चोवीस तास देखील पूर्ण झालेले नाही तरी लगेच आपल्यासमोर आणखी एक शोक बातमी आलेली आहे. मराठी चित्रपटसृष्टी, मराठी मालिका, मराठी नाटक, त्याचप्रमाणे असंख्य बॉलिवूड चित्रपटांमध्ये काम करणारे दर्जेदार अभिनेते Achyut Potdar यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. आत्ताच पंधरा मिनिटांपूर्वी ही बातमी मला कळाली. Achyut Potdar हे एकोणावीसशे बासष्ट ते एकोणावीसशे सदुसष्ट या काळामध्ये इंडियन आर्मीमध्ये कॅप्टन पदावर कार्यरत होते. अच्युत यांनी आजपर्यंत एकशे चाळीसपेक्षा जास्त चित्रपट, एकशे तीनपेक्षा जास्त मालिका आणि त्रेपन्नपेक्षा जास्त जाहिरातींमध्ये काम केलेलं आहे. तसेच जेव्हापासून मीम कल्चर चालू झालेलं आहे तेव्हापासून थ्री इडियट्समधला त्यांचा जो डायलॉग आहे, अरे भाई कहना क्या चाहते हो, या डायलॉगमुळं ते संपूर्ण मीम वर्ल्डमध्ये एक चर्चेचा विषय ठरले होते. Achyut Potdar सरांनी आपल्या वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. नव्वद वर्ष वय उलटून गेल्यानंतर देखील ते आपल्याला अनेक मालिकांमध्ये काम करताना दिसत होते. गेल्या काही महिन्यांपासून त्यांची प्रकृती ही खालावली होती आणि आज आपल्या या सर्वांच्या लाडक्या दर्जेदार अभिनेत्याची प्राणज्योत मालवली. हे जे लोक आपल्यामधून निघून चाललेले आहे, ज्योती चांदेकर मॅडम होत्या आणि आत्ता Achyut Potdar सर होते, हे एक स्वतःच ॲक्टिंगचं इन्स्टिट्यूट होते. म्हणजे अनेक नवोदित कलाकारांना त्यांच्यापासून शिकण्यास खूप काही मिळणार होतं आणि ते मिळालं देखील होतं. परंतु प्रत्येक रसिकाला वाटतं की आपल्या आवडत्या अभिनेत्याने, अभिनेत्रीने कायमस्वरूपी आपला अभिनय प्रेक्षकांना दाखवावा. अच्युत गोडबोले सरांना आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.